हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी सकाळी बाजारात गेली होती आणि बाजारातून बघा हे मी काय घेऊन आली आहे. बघू शकता, समुद्रातले खेकडे आणले आहेत आणि बोंबील आणले आहेत. तर मी आज तुम्हाला खेकड्यांचा झणझणीत कालवण त्याची रेसिपी करून दाखवणार आहे आणि बोंबील फ्राय. खेकडे मस्त मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, स्वच्छ धुतले आहेत. आणि बोंबीला मी याच्यामध्ये कट केलं आहे. किती छान दिसतात बघा बोंबील, सगळे ताजी ताजी मच्छी आहे. चला तर मग आज वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य, मी पाच ते सहा कांदे घेतले असे उभे कापून, लसणीच्या पाकळ्या घेतल्यात पंधरा ते वीस, एक इंच आलं घेतलंय, सुकं खोबरं आहे, गरम मसाला, हळद, घरगुती मसाला, लाल तिखट, हे मॅरिनेटसाठी कोथिंबीर आहे, आलं आहे, चार ते पाच मिरच्या आहेत, लसूण आलं क्रश आहे, कढीपत्ता, लिंबू, हे बोंबील बायटिंगसाठी तांदळाचं पीठ, रवा आणि चवीपुरतं मीठ. चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला ग्रेव्ही करायची आहे ना, त्यासाठी आपण वाटप रेडी करून घेऊया. तेल घालते. पहिल्यांदा आपल्याला सुकं खोबरं टाकायचं, ते थोडं फ्राय करून घ्यायचं आहे, त्याचा कलर सोनेरी गोल्डन येईपर्यंत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. तुम्ही बघू शकता खोबरं आपलं सोनेरी असं दिसतंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे आलं लसूण टाकून घ्यायचं आहे. आपलं सुकं खोबरं भाजून झालं, मी आता हे काढते ह्या प्लेटमध्ये. बघा छान भाजलं आहे, मस्त गोल्डन कलर आला. हा ऑनियन घेतला होता ना चॉपिंग करून, तो सगळा ह्याच्यामध्ये होता आपल्याला टाकायचा. आणि हा पण एक सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला मस्तपैकी असं भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला कांदा मस्तपैकी असा गोल्डन कलर आलाय त्याला, बघा किती छान दिसतोय. आता आपण हा थंड होईपर्यंत थोडा वेळ वाट बघूया आणि मग याची पेस्ट करून घेऊया आपण. आपली पेस्ट करून झालेली आहे. आता आपण खेकड्याचा कालवण बनवून घेऊया. मी कढई ठेवली आहे, आता याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. गरम झाला आहे, आता आपण याच्यामध्ये दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मी आता एक चमचा लाल तिखट टाकते. गॅसची फ्लेम आपण छोटीच ठेवायची आहे. घरगुती मसाला एक चमचा आणि गरम मसाला आणि हळद हे सगळंच लागणार आहे, हे सगळं टाकून घेते. आता हे ढवळून घ्यायचं आहे. आता एक एक करून याच्यामध्ये तसे इकडे घालून घ्यायचे आहे. बघ किती दिसायला सुंदर दिसत आहे, खायला पण सुंदर लागतात. एक करून आपण असं घालून घ्यायचं.
त्याला असं ढवळून घ्यायचं आहे सगळं असं. बघा, तुम्ही बघू शकता दिसायला किती सुंदर दिसतंय, कलर पण मस्तच आलाय, सुरेख दिसतंय बघा, बघू शकता तुम्ही. थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं आहे, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि असंच ठेवायचं एक पाच दहा मिनिटं. आता ताट ठेवते आणि वरती असं पाणी घालून ठेवते. थोडंसं पाणी घालून घेतलं. आता एक पाच दहा मिनिटं हे राहू दे, थोडं वाफेवरती शिजू दे. आपण आता बघूया, मस्त कलर आलाय, वाफ पण मस्त येते. आता हे पाणी आहे ना, हे हे आपल्याला याच्यामध्ये घालायचं, थंड पाणी नाही घालायचं, एक गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातलं ना का टेस्ट पण छान येते. मस्त कलर आलाय, रेडिश दिसते. मगाशी जी पेस्ट करून घेतली होती ना खोबऱ्याची आणि कांद्याची, ती आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे. तुम्ही बघू शकता दिसायला किती सुरेख दिसतंय, खायला पण तितकंच मस्त लागतं. ग्रेव्ही घातली आहे, बघू शकता तुम्ही. आता उकळी येऊ दे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मस्तच दिसतंय, कलर पण छान आलाय, बघू शकता. खेकडे पण मस्त असे शिजले, छान दिसतंय. आता मी गॅस बंद करते. चला आता आपण प्लेटिंग लावून घेऊया खेकडा थाळी आणि बोंबील थाळीची. खेकड्याचा रस्सा ठेवला, सोलकढी, बोंबील फ्राय केलेले आणि त्याच्यासोबत तांदळाची भाकरी. सोलकढीवरती थोडी कोथिंबीर घालते, खेकड्यांच्या रस्स्यावरती पण घालते. कशी दिसते बघा, मस्त दिसते ना थाळी. चला तर मग तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी तुमची रजा घेते. Bye bye.